नमस्कार. Shivaji_Nagar police station या ठिकाणी 212/2024 हा गुन्हा दाखल होता. घरफोडीचा गुन्हा होता, कलम 305 क आणि 331(4) प्रमाणे. हा गुन्ह्याचा शोध, गुन्ह्याच्या आरोपीचा शोध करत असताना आमचे Shivaji_Nagar police स्टेशनचे पोहेवा सचिन जाधव त्यांना एक गोपनीय माहिती मिळाली की हर्षद गुलाब पवार नावाचा 31 वर्षाचा एक इसम, राहणार गुलाबनगर, घोटावडे फाटा, मुळशी, तो शिवाजीनगर या ठिकाणी एका बस स्टँडवर थांबला आहे आणि तो संशयित आहे त्या गुन्ह्याचा. त्याचा एक ट्रॅप लावून त्यांनी ते माहिती सिनियर PI Sawant साहेबाला दिली आणि सिनियर PI Sawant साहेबाने आणि त्याची टीमने, त्याची DBची टीम, त्याचे इन्चार्ज PSI बडे, त्यांनी त्या आरोपीला त्या ठिकाणी जाऊन ताब्यात घेतला, त्याची अंगझडती घेतली. त्याची अंगझडती घेतली तर त्याच्याकडे त्याच्या बॅगमध्ये काही ज्वेलरी मिळाली, सोन्या आणि चांदीचे काही दागिने होते. मग त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला येऊन ज्यावेळी इंटरोगेट केला तर त्यांनी कबुली दिली की त्यांनी आतापर्यंत 50पैकी जास्त घरफोडिया केलेल्या आहे, पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुणे रुरल या परिसरामध्ये. तर सध्यापर्यंत जे ऑलरेडी त्याचे गुन्हे दाखल होते त्यामधून आता सध्या 13 गुन्हे उघडकीस आणले आहे. यामध्ये 3 गुन्हे Shivaji_Nagar police station, 2 Khadak police station, 2 विमानतळ पोलीस स्टेशन, 1 चंदननगर पोलीस स्टेशन, 2 वारजे मालवाडी, 3 वारजे मालवाडी आणि पिंपरी चिंचवडचे 1 बावधन पोलीस स्टेशन आणि आळंदी पोलीस स्टेशन. सध्यापर्यंत 236 ग्राम सोना आणि 212 ग्राम चांदी त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे, असा जे गेलेला मुद्देमाल आहे. अजून त्याच्याकडून रिकव्हरी होण्याची शक्यता नकारता येत नाही आणि अजून काही गुन्हे वेगवेगळे पोलीस स्टेशनचे उघडकीस येऊ शकत आहे त्यामध्ये. तसेच DBची टीमने अजून एक चांगली कामगिरी केली आहे इथे की एक BNS कलम 309 435 प्रमाणे एक गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये एक चेन चोरली गेली होती, रॉबरीचा प्रकरण होता. ती गुन्हासुद्धा काही दिवसाच्या आत ते टीमने उघडकीस आणला आहे. ते त्यामध्ये आमचे जे सायबरचा ज्यांना नॉलेज आहे असे दोन अंमलदार तेजस चोपडे आणि आदेश चलवादी, त्याचा खूप सहयोग आहे. Thank you. ते ऑलरेडी त्याच्याकडे 51 गुन्हे त्याचे दाखल आहे वेगवेगळे पोलीस स्टेशनमध्ये आणि भरपूर केसेसमध्ये त्यांना आधी अटक झालेली आहे. पण रिसेंटली तो काही वेळापासून पाहिजे होता खूप सारे गुन्ह्यामध्ये, कारण त्याचं जे मोडस ऑपरेंडाय आहे ते असे प्रकारचे आहे, तो वेगवेगळे प्रकारचे वेशभूषा घालून फिरायचे किंवा CCTV कॅमेऱ्याच्या समोर आला तर फोन कानाला लावून बाजूला निघून जाणे किंवा वेगवेगळे रूट चेंज करणे. तो एका ठिकाणी तिथे तो राहत आहे, तिथून 30-40 किलोमीटर लांब जाऊन काहीतरी घरफोडीची घटना करून ज्या रस्त्याने गेला त्या रस्ता वगळता ते दुसऱ्या रस्त्याने जायचे, असे प्रकारचा त्याचा MO होता. हो, आणि ते CCTVमध्ये येऊ नये असे प्रकारचा त्याचा विशेष तो एक MO वापरत होता. नोव्हेंबर 2023मध्ये तो एका गुन्ह्यामध्ये बाहेर आलेला आहे.
सगळे गुन्हे त्याच्यानंतर.
त्याच वेळेस लगेच का नाही विकली? कारण एवढे गुन्हे आहेत तर मग बाहेर आता
आणि ही गुन्हे जे आता जे 13 गुन्हे आहे हा वेगवेगळे, ते तदनंतरचे गुन्हे आहे 2023 नोव्हेंबरचे नंतरचे.
अरे बापरे,
बस स्टँडला तो कुठेतरी दागिने वगैरे घेऊन आला असणार आहे दुसरे एका ठिकाणातून आणि ते मुद्देमाल विकणे घेणे ते त्याचा चालू होता.
मुद्देमालाचं
ती डिटेल
आठवी पास.
8वी पास आहे तो. मी आता माननीय कोर्टाकडे तर तसा बेलची अगेन्स्ट आमची से जाणार आहे, परंतु अजून जे प्रिव्हेंटिव्ह कारवाई आहे जसा की MPD आहे तसा आम्ही प्लॅन करीत आहोत. सगळे नाही, ते नंतर ते आमची टीमने जाऊन त्याच्या घरातून आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांनी ठेवले होते तिथून ते रिकव्हरी करण्यात आलेली आहे.
त्यांनी विकले नव्हते कोणालाच, घरातच लपवून ठेवायचे.
आता बाकीची अजून रिकव्हरी असू शकते, समोर येईल की असू शकते की त्यांनी बाकी कुठे विकून दिले आहे, काय केलं आहे. हो, रेकी करायची आधी
शनिवार रविवार सोडून जास्त गुन्हे करायचे आहे. ते टाकलेलं सर, एक जण आहे त्याचा एक साथीदार आहे.
तो आहे त्याचे बरोबर अजून त्याचे सहभागी, परंतु हीच मास्टरमाइंड आणि जासतप्रमाणे गुन्हे त्याने
मुख्य आरोपी हाच
याची टोळी एक कसं आहे, कारण आपण टोळी असल्यावर मोकं वगैरे लावतो ना, हा एकटा
एकट्याने केले आहे.
नाही.
असल्यामुळे
टोळी नाही आहे, तो वेगवेगळे बाकीचे जे असे प्रकारचे लोक आहेत त्याच्याबरोबर एक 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 दोन दोन वेगवेगळे गुन्हे आहे. परंतु
म्हणजे वापरून पुन्हा बाजूला दुसरं
हो,
घरकुलं नाही सर, घरकुलं.
याचे काही तडीपार, कारण एवढे जर गुन्हे असतील तर काहीतरी केलं पाहिजे ना. पुन्हा नाही तर जामिनावर यायचं आणि पुन्हा धंदा सुरू.
त्याचा ते रेकॉर्ड त्याच्या ते तिथे राहत आहे त्या ठिकाणचा रेकॉर्ड आम्ही मागून घेतला आहे, त्याप्रमाणे त्याचे पुढची प्रतिबंधक जे नियोजन आहे ते चालू आहे.
बनावट.
आहेत 50.
हो, त्याच्याकडे 49 वेगवेगळे जे आहे ते किल्ली आम्ही मिळाले आहेत, कीज मिळाले आहे आम्हाला.
बरं, तो चाबी बनावट बनवून घ्यायचा आधी.
हो, वेगवेगळे प्रकार त्याच्याकडे आता 49 प्रकारची चाबी आहे, म्हणजे ते वेगवेगळे प्रकारचे किती प्रकारचे जे ताळे असू शकते, अशा प्रकारे तो तशी तयारी करत होता.